नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटण रस्सा बनवणार आहे, एकदम झणझणीत असं, आणि नाचणीची भाकरी. मस्त असं 1.5 महिन्याच्या नंतर आज मटण बनवलंय. श्रावण महिना होता, परत गणपती. तर इथे बघा मी अर्धा किलो मटण आणलेलं आहे बोकडाचं, मस्त असं. थोडासा चाप आणलाय, थोडा मांडीचा भाग आणलेला आहे असा. अर्धा किलो आहे. तर इथे मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि कांदा मोठ्या साईजचा, मस्त कांदा, खोबरं, लसूण, अद्रक हे वाटण करून घेणार आहे आणि कोथिंबीर थोडीशी टाकणार आहे त्याच्यात. भाजून घेतलेला आहे लालसर थोडासा कांदा आणि खोबरं अगोदरच भाजून घ्यायचं, नंतर सगळं पुन्हा एकत्र मिक्स केलं. अद्रक लसूण त्याच्यातच टाकलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरीच्या देठ टाकले त्याच्यामध्ये थोड्याशा. तर छान वाटणाचा स्मेल पण येतो आणि रस्सा पण छान लागतो. इथे मटण आहे ना धुवून घेतलं थोडंसं मी, तर काळीज वगैरे. आता आपण ह्याच्यामध्ये ना हळद, मीठ आणि धना पावडर मिक्स करून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरला लावलं म्हणजे काय होतं, लवकर शिजतं. थोडी हळद, धना पावडर, मीठ चांगलं मिक्स करून आहे ना कांद्याची फोडणी द्यायची आणि चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. 10 मिनिटं वाफ काढायची चांगली आणि नंतर त्याच्यात गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. असं मस्त आपले मटणाचे 2-3 व्हिडिओ आहेत चॅनलवरती. मस्त असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. मस्त असं आपलं गावच्या पद्धतीने मस्त असं झणझणीत रस्सा बनवणार आहे कालवण. इथे मी कुकरला लावणार आहे मटण. इथे थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. कांद्याची फोडणी द्यायची. आपलं गावच्या पद्धतीनेच बनवणार आहे. मस्त वाटण पण बारीक करून घेतलं. चांगला लाल होईपर्यंत कांदा बी परतायचा. कांदा परतला मग त्याच्यामध्ये मटण टाकून घ्यायचं. तर लालसर झाला की कांदा परतला की आता आपण त्याच्यात मटण टाकूया.
चांगलं तेलात 10-15 मिनिटं असं परतून द्यायचं. 3 शिट्ट्यातच चांगलं शिजतं मटण. चांगलं मिक्स करून घ्यायचं तेलात आणि अशीच वाफ काढायची त्याची 10 मिनिटासाठी. पाणी सुटतं लगेचच मिठामुळं त्याला, हळदी मिठाचं. 10 मिनिटं असं झाकून ठेवणार आहे. मस्त असं वाफलणार आहे ह्याच्यामध्ये बघा. पाणी सुटलंय त्याला मिठाचं. हे बघा. तर पूर्ण श्रावण महिना, परत ना गणपती, 1.5 महिना झाला चिकन मटन मासं काहीच नव्हते. म्हटलं चला आज मटन आणूया. आणि ह्याच्यामध्ये ना गरम पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे शिजतं लवकर. गरम पाणीच टाकलेलं आहे त्याच्यात. मटणाची प्लेट होती ते, हळद मीठ लावलेलं म्हणून मिक्स केलं. ह्याच्यात पण गरम पाणी 1 ग्लास टाकायचं, जास्त नाही टाकायचं, नाही तर मग काय होईल, वरती येतं शिट्टी झाले की. म्हणून थोडंच पाणी टाकायचं, जास्त नाही. आता आपण आहे ना 3 शिट्ट्या करून घेणार आहे. हे बघा, असं कमीच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हे बघा 3 शिट्ट्या झाल्या आपल्या. कुकर पण थंड झाला चांगला. बघूया आपण मटण शिजलंय का. हे बघा मस्त मटण शिजलेलं आहे आपलं, एकदम असं सुटसुटीत. आता आपण कालवणाची तयारी करूया. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि पहिलं आपण आहे ना लाल तिखट आहे ना तेलात परतून घ्यायचं, म्हणजे तरी चांगली येते. आणि थोडंसं जास्त तिखट वापरलेलं आहे, असं झणझणीत बनवायचंय. मस्त तेलात परतलं की त्याच्यामध्ये हे मिक्सरला वाटण केलेलं आहे ते टाकायचं त्याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर पण त्याच्यात परतून घ्यायची. मस्त लागतं कालवण एकदम असं पाटेवर वाटलेलं भारी लागतं एकदम. कोथिंबीर, लसूण, खोबरं हे सगळं असं वाटण नंतर परतून घ्यायचं तेलामध्ये. जो मसाला टाकलाय त्याच्यात खूप छान लागतं एकदम. कशी वाटली तुम्हाला मटणची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपले मटणाचे व्हिडिओ बनवलेले आहेत बघा भाजीचे, हे तुम्ही बघू शकता चॅनलवरती. थोडंसं पाणी टाकून आहे ना परत मसाला चांगला परतून घ्यायचा. आणि परत 5 मिनिटं आहे ना चांगला मसाला तेलामध्ये वाफलून घ्यायचा, म्हणजे चांगलं तेल सुटलं जातं मसाल्याला. हे बघा मस्त तेल आलेलं आहे मसाल्याला आपल्या. प्रत्येकाची वेगळी पद्धत असते मटण करण्याची, काळं मटण वगैरे. बघा मसाला चांगला परतलाय आपला. त्याला थोडंसं डाळ वगैरे घातलं ना तसं मस्त. जास्त माणसं घरात असतील जरा मग आपल्याला कालवण करायचं असेल तर थोडीशी डाळ वगैरे भाजून आहे ना बारीक करून टाकायची, तर मस्त असं घट्टपणा येतो भाजीला. बघा मला थोडंच बनवायचं होतं त्याच्यामुळे मी काही टाकलं नाही. सुकं नाही बनवलं, म्हटलं रसा चांगला झणझणीत बनवते भाकरीसोबत खायला. तर कुकरमध्ये लावलं आणि नंतर स्टीलच्या कढईमध्ये हे केलं. एकदा मला कमेंट आलेली ॲल्युमिनियमच्या भांड्यात भाजी नका बनवत जाऊ, मग मी कढईचं एकच कढई आहे, अजून एक कढई घ्यायची आहे मला ॲल्युमिनियम ह्याची स्टीलची. हे बघा आपलं असं मस्त मी नंतर पण फोडणीला आहे ना थोडंसं गरमच पाणी टाकलेलं, थंड पाणी नाही टाकलं. थंड पाण्याने मग मटण आहे ना असं चिवट होतं. थोडंसं मीठ टाकूया. बघा मस्त तरी आले आणि एकदम असं भाकरीसोबत खायला मस्त नाचणीची भाकरी बनवलेली आहे आज मी. तर हे बघा असं मस्त झालेलं आहे आपलं मटणाचं कालवण. कसं वाटली तुम्हाला रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ. आणि 5 मिनिटं अशी आपण मस्त वाफ काढूया. मस्त असं कालवण शिजतंय बघा आपलं, छान तर्री पण आलेली कालवणाला. या खायला मस्त असं मटणाचं कालवण झणझणीत एकदम मटण रस्सा. आता आपण ह्याच्यावरती मस्त कोथिंबीर टाकून घेऊया. कालवण आपलं तयार झालेलं आहे. या जेवायला.
आता आपण मस्त प्लेट बनवूया. तर हे बघा, आपली प्लेट बनवून तयार आहे. धन्यवाद.